नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची favarni yantra अनुदान योजना या महत्त्वपूर्ण योजनेबद्दल महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण शेतकरी आहे आणि तुम्हाला पण शेतामध्ये favarni yantra हवं असेल तर महाराष्ट्र सरकार इथे तुम्हाला मदत करत आहे. यामध्ये तुम्हाला या योजनेअंतर्गत शंभर टक्के अनुदान तसेच पन्नास टक्के अनुदान इथे जे काही favarni yantra आहे ते खरेदी करण्यासाठी महाराष्ट्र सरकार देत आहे, ज्यामध्ये तुम्हाला जवळपास चार लाख रुपयापर्यंत आर्थिक अनुदान महाराष्ट्र सरकार इथे देत आहे. तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच महत्त्वपूर्ण असणार आहे. तर यासाठी तुम्हाला अगदी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे, त्याबद्दलची ए टू झेड प्रोसेस आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला तुमच्या शेतामध्ये जे काही favarni yantra असेल ते favarni yantra खरेदी करण्यासाठी महाराष्ट्र सरकार पन्नास टक्के तर शंभर टक्के अनुदानापर्यंत आर्थिक मदत करत आहे. तर याचबद्दलची संपूर्ण माहिती व्हिडिओच्या समोर आता पाहणार आहोत. नेमकं या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करू शकता, या योजनेसाठी तुम्हाला अगदी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. त्यामध्ये तुम्ही महाडीबीटी फार्मर या वेबसाईटवर जाऊन तुम्ही या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. त्याबद्दलची A to Z step by step माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, यामध्ये जे काही विविध यंत्र आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती या पीडीएफ मध्ये दिलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता, हा पीडीएफ तुम्हाला महाडीबीटीच्या ऑफिशियल वेबसाईटवर भेटेल. इथं फार्मर स्कीम मध्ये तुम्ही इथं सबमिशन फॉर फार्म मशिनायझेशन किंवा यामध्ये क्लिक केलं की यामध्ये एक पेज ओपन होईल. त्यामध्ये बेनिफिट, व्ह्यू बेनिफिट यावर जर क्लिक केलं तर अशा प्रकारे पीडीएफ ओपन होतो. त्यामध्ये तुम्ही याबद्दलची संपूर्ण माहिती चेक करू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता जे जे काय मानवचलित फवारणी यंत्र आहे ते तुम्ही पाहू शकता. यामध्ये सातशे पन्नास रुपयापासून ते जवळपास चार लाख रुपयापर्यंत आर्थिक अनुदान या योजनेअंतर्गत दिलं जातं. तर यामध्ये जे काही मॅन्युअल आहे ते साडेसातशे, एकतीस, तीन हजार शंभर, तीन हजार आठशे, दहा हजार, पॉवर नॅपकार स्पेअर एक एच पी पर्यंत जी काही बॅटरी असते, जे काही इंजन असतं ते दहा हजार रुपयापर्यंत तुम्हाला भेटेल. नंतर तुम्हाला इथे पंधराशे रुपये, बर्ड स्केअरर हे सात हजार पाचशे रुपये असे विविध यंत्रे तुम्हाला या योजनेअंतर्गत दिले जातात. तर यामध्येच तुम्ही अजून भरपूर असे अवजारे इथे दिलेले आहेत. ट्रॅक्टर चलित पण अवजारे इथे दिलेले आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता या पीडीएफ मध्ये इथे तुम्ही पाहू शकता पीक संरक्षण अवजारे. तर यामध्ये ट्रॅक्टर माउंटेड ऑपरेटेड स्पेअर हे जे काय ते एक लाख पंचवीस हजार रुपयाला भेटेल. नंतर माउंटेड ऑपरेटर बूम टाईप हे सदोतीस हजार रुपयाला भेटेल. नंतर स्टॅटिक स्पेअर हे पंचवीस दोन लाख पन्नास हजार रुपयाला भेटेल. तर अशा प्रकारे तुम्हाला या योजनेअंतर्गत अनुदान इथे हे जे काय अनुदान आहे मित्रांनो, आता हे संपूर्ण अनुदान एस जे जे व्यक्ती जे शेतकरी एस सी एस टी या कास्ट कॅटेगरीमधून आहेत, अनुसूचित जाती जमातीमधून आहेत, अशा व्यक्तींना दोन लाख पन्नास हजार रुपये, एक लाख पंचवीस हजार रुपये अनुदान दिलं जातं. आणि जे काही पलीकडचं आहे, आता हे इतर समाजातील व्यक्तींसाठी, इतर शेतकऱ्यांसाठी हे इकडचं अनुदान दिलं जातं. यामध्ये फक्त जे काही इतर समाज आहे त्यांच्यासाठी चाळीस टक्के अनुदान इथे दिलं जातं. आणि जे व्यक्ती एस सी एस टी अनुसूचित जाती जमातीमधून आहेत अशा शेतकऱ्यांना पन्नास टक्के अनुदान या योजनेअंतर्गत दिलं जातं. तर अशा प्रकारे विविध अवजारे या पी डी एफ मध्ये दिलेले आहे, ज्या अंतर्गत जे शेतकरी अनुसूचित जाती जमातीमधून आहेत अशा शेतकऱ्यांना पन्नास टक्के अनुदान, इथे तुम्ही पाहू शकता पन्नास टक्के अनुदान. आणि जे इतर लाभार्थी आहेत जनरल उत्पन्न कॅटेगरीमधून आहेत, व्ही जे एन टी या कॅटेगरीमधून आहेत अशा शेतकऱ्यांना चाळीस टक्के अनुदान इथे दिलं जातं. तर मित्रांनो, अशा प्रकारे या योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकरी बांधवांना अनुदान इथे दिलं जातं. चला तर आता या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा त्याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर त्यासाठी मित्रांनो सर्वात अगोदर तुम्हाला महाडीबीटी Maharashtra dot G O V dot इनच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे. याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे. इथे आल्यानंतर जर मित्रांनो तुम्ही इथे जर नवीन युजर असाल तर न्यू ॲप्लिकंट रजिस्ट्रेशन यावर क्लिक करून तुमचं रजिस्ट्रेशन हे कंप्लीट करायचं आहे. रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्यानंतर इथे तुम्हाला अकाउंट तुमचं इथे लॉग इन करायचं आहे. अकाउंट लॉग इन करण्यासाठी आधार कार्ड नंबर किंवा युजर I D जो काही तुम्ही क्रिएट केला असेल तिने तुम्ही इथे तुमचं अकाउंट लॉग इन करू शकता. तर युजर I डीने तुमचं अकाउंट लॉग इन करा किंवा आधार नंबरनं लॉग इन करा. तर इथे तुमचा user I D password enter करा, दिलेला कॅप्चर कोड एंटर करून लॉग इनवर क्लिक करा. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमचं अकाउंट लॉग इन झालेलं दिसून जाईल. अकाउंट लॉग इन झाल्यानंतर सर्वात अगोदर मित्रांनो तुम्हाला काय काम करायचं आहे तर जी काही तुमची प्रोफाईल असेल, वैयक्तिक तपशील असेल तो तुम्हाला संपूर्ण माहिती अपडेट करायची. म्हणजे जी काही तुमच्याबद्दलची संपूर्ण माहिती असेल, तुमची वैयक्तिक माहिती, पत्ता तसेच शेताची माहिती तुम्हाला इथे तुमची अपडेट करायची आहे. ही संपूर्ण माहिती अपडेट केल्यानंतर इथे तुम्हाला मुख्य पृष्ठ यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला कृषी विभाग अर्ज करा यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे डॅशबोर्ड दाखवलं जाईल. तर यामध्ये कृषी यांत्रिकरण यामध्ये बाबी निवडा हा ऑप्शन तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. बाबी निवडा हा ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर एक नवीन ॲप्लिकेशन फॉर्म ओपन झालेला तुम्हाला इथे दिसून जाईल. ॲप्लिकेशन फॉर्म ओपन झाल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला मुख्य घटकामध्ये कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. हा सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला तपशीलमध्ये जर आता इथे तुम्हाला मनुष्यचलित अवजारे घ्यायचं असेल, म्हणजे जे काही favarni yantra असेल ते मनुष्यचलित घ्यायचं असेल तर तुम्हाला इथे मनुष्यचलित अवजारे यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला यंत्रसामग्री अवजारेमध्ये पीक संरक्षण अवजारे यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. यावर क्लिक केल्यानंतर मशनीचा प्रकार तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. आता जे काही मनुष्यचलित अवजार आहेत त्यामध्ये असे विविध यंत्र इथे दिलेले आहे. इथे तुम्ही पाहू शकता eco friendly light trap, power knapsack plaster, power knapsack sprayer, म्हणजे जे काही मनुष्यचलित फवारणी यंत्र असतील ते संपूर्ण यंत्र तुम्हाला इथे दाखवले जाईल. यामध्ये एक एच पीची मोटर आठ ते बारा लिटर, झिरो पॉईंट पंच्याहत्तर एच पीची मोटर, नंतर सोळापेक्षा जास्त लिटरपेक्षाचं जे काही favarni yantra आहे एक एच पी सोबत इंजन ते भेटणार आहे तुम्हाला. नंतर बारा ते सोळा लिटरचं जे काही favarni yantra असणार आहे ते पण पॉवर नॅपसॅक सोबत ते झिरो पॉईंट पंच्याहत्तर ते एक एच पी पर्यंतचे इंजन त्याला असणार आहे. तर अशा प्रकारे मशीनीच्या प्रकार इथे दिलेलं आहे. आता तुम्हाला जी मशीन हवी आहे ती मशीन तुम्हाला ते सिलेक्ट करायचं आहे. आता हे झालं मनुष्यचलित. आता जर तुम्हाला स्वयंचलित म्हणजे जे काही ऑटोमॅटिक मशीन असणार आहे जर ती घ्यायची असेल तर स्वयंचलित यंत्र इथे तुम्हाला तपशील जो काय आहे तो तुम्हाला चेंज करायचा आहे. स्वयंचलित यंत्र तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. यावर सिलेक्ट केल्यानंतर निवड प्रकारमध्ये यंत्रसामग्री जी काय आहे त्यामध्ये तुम्हाला इथे पेरणी संरक्षण अवजारे हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. आणि पेरणी संरक्षण केल्यानंतर इथे तुम्हाला मशीनीचा प्रकार तुम्ही पाहू शकता, स्वयंचलित हाय ग्राउंड क्लिअरन्स स्प्रेयर. आता जे काय ऑटोमॅटिक मशीन असणार आहे ती ऑटोमॅटिक मशीन तुम्ही इथे या योजनेअंतर्गत अर्ज करू शकता आणि एक ऑटोमॅटिक मशीन favarni yantra तुम्ही इथे मिळवू शकता. आणि यामध्ये तिसरा एक ऑप्शन म्हणजे ट्रॅक्टर चलित अवजारे. तर इथे तुम्हाला जर तुमच्या ट्रॅक्टरला अटॅच करून तुमच्या शेताची फवारणी करायची असेल तर ते पण अवेलेबल आहे. तर त्यासाठी तुम्हाला ते ट्रॅक्टर पॉवर टिलर चलित अवजारे यावर क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला इथे एच पी श्रेणी सिलेक्ट करायची, पहिलाच ऑप्शन सिलेक्ट करा. नंतर यंत्रसामग्रीमध्ये तुम्हाला इथे पीक संरक्षण अवजारे हे तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. आणि नंतर मशीनीचा प्रकार यामध्ये तुम्ही पाहू शकता जे काही ट्रॅक्टर चलित फवारणी यंत्र असतील त्याची संपूर्ण लिस्ट तुम्हाला इथे दाखवली जाईल. तर जे तुम्हाला हवं असेल ते यंत्र तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. यंत्र सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला I agree यावर क्लिक करायचं आहे. पूर्ण संमती आहे माझ्या कुटुंबातील सदस्य याचं तुम्हाला ॲग्रीमेंट करायचं आहे, येस म्हणायचं आहे. टिकमार्क केल्यानंतर जतन करा यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जतन करा यावर क्लिक केल्यानंतर घटक यशस्वीरित्या अर्ज समाविष्ट करण्यात आलेला. आता जी काही तुमची बाब आहे ती सक्सेसफुली ॲड करण्यात आलेली आहे. जर अजून एखादी बाब तुम्हाला ॲड करायची असेल, अजून एखादं यंत्र ॲड करायचं असेल तर येसवर क्लिक करून ते तुम्ही बाब किंवा यंत्र ते ॲड करू शकता. जर नसेल तर नोवर क्लिक करायचं आहे. नोवर क्लिक केल्यानंतर आता जी काय आपण बाब निवडलेली आहे, जे काही यंत्र निवडलं होतं ते सिलेक्ट सक्सेसफुली सिलेक्ट झालेलं आहे. तरी पण मित्रांनो लक्षात घ्या, तुमचा अर्ज अजून कंप्लीट झालेला नाही, हा अजून इनकम्प्लीट अर्ज आहे. म्हणजे अजून अर्ज पूर्ण करण्यासाठी तुम्हाला इथे अर्ज सादर करावा लागतो. आता मित्रांनो जी काय आपण बाब निवडलेली आहे ती बाब सिलेक्ट केल्यानंतर आता इथे आपल्याला अर्ज सादर करायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला इथे या डॅशबोर्डवर यायचं आहे. इथे आल्यानंतर अर्ज सादर करा यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचं जे काही तालुका असेल, जिल्हा असेल तो तुम्हाला इथं दाखवला जाईल. इथे तुम्हाला पहा यावर क्लिक करायचं आहे. पहा यावर क्लिक केल्यानंतर आता आपण ज्या अवजारासाठी, ज्या इक्विपमेंटसाठी अर्ज केलेला आहे तो अर्ज ती बाब तुम्हाला इथे दाखवली जाईल. तर इथे तुम्ही पाहू शकता ट्रॅक्टर पॉवर टिलर चलित अवजारे जे काही आपण फवारणी यंत्र आहे त्याच्यासाठी अर्ज केला होता, तर तर ती बाब तुम्हाला इथे दाखवली जाईल. तर यासाठी इथे आल्यानंतर इथे तुम्हाला फक्त प्राधान्य सिलेक्ट करायचे आहे. कोणती बाब सर्वात अगोदर, कोणतं यंत्र तुम्हाला सर्वात अगोदर हवं आहे. जर तुमच्या इथे एकपेक्षा जास्त जर बाबी तुम्ही इथे ॲड केलेल्या असेल, यंत्र केलेलं असेल तर तुम्हाला इथे तुमचा प्राधान्य द्यावं लागतं. म्हणजे पहिले सर्वात अगोदर तुम्हाला कोणती गोष्ट हवी तर त्याला एक नंबर द्यायचा, नंतर दोन नंबर द्यायचा. अशा प्रकारे तुम्हाला इथे प्रेफरन्स प्राधान्य सिलेक्ट करायचे आणि नंतर इथे तुम्हाला योजनेअंतर्गत ज्या बाबीसाठी अर्ज करायचा आहे ते निवडल्यानंतर इथे टिकमार्क करा आणि अर्ज सादर करा यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करा यावर क्लिक केल्यानंतर आता मित्रांनो पेमेंटचं ऑप्शन तुम्हाला इथे ओपन झालेला दिसून जाईल, ज्यामध्ये तेवीस रुपये साठ पैशाचा अशा प्रकारे पेमेंटचा ऑप्शन हा दिसून जाईल. हे जे काही पेमेंट असणार आहे तेवीस रुपये साठ पैसे हे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने पेड करायचे आहे, ज्यामध्ये तुम्ही Google Pay, PhonePe, net banking, credit card, debit card यापैकी कोणत्या का पद्धतीने हे संपूर्ण पेमेंट करू शकता. आता हे पेमेंट केल्यानंतरच तुमचं ॲप्लिकेशन फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला तुम्हाला ते दिसून जाईल. ॲप्लिकेशन फॉर्म सक्सेसफुली सबमिट झाल्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म मी अर्ज केलेला बाबी यावर तुम्ही चेक करू शकता. म्हणजे तुमचं जे काही ॲप्लिकेशन असणार आहे त्याचं स्टेटस तुम्ही इथे चेक करू शकता. तर मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता, इथे तुम्ही तुमच्या ॲप्लिकेशनचे संपूर्ण स्टेटस इथे चेक करू शकता. आता जो काय आपण अर्ज केलेला आहे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा संपूर्ण अर्ज आहे. तर हा जो काय आपण अर्ज केलेला आहे तो आता सबमिट झालेला आहे. तर अर्ज केल्यानंतर इथे तुम्हाला घटकासमोर विनर, जर तुमचं इथे लॉटरीमध्ये नाव आलं तर इथे तुमचं विनर म्हणून नाव येईल. आणि आता जी काय पुढची प्रोसेस असणार आहे ज्यामध्ये तुम्हाला तुमचे रिक्वायर्ड डॉक्युमेंट इथे अपलोड करावे लागतील. आता जे काही रिक्वायर्ड डॉक्युमेंट असतील ही केव्हा ओपन होईल, जेव्हा तुमचं नाव हे लॉटरीमध्ये येईल. जेव्हा तुम्ही विनर होशाल, तुमचं या योजनेअंतर्गत लॉटरी लागेल तरच तुम्ही या योजनेअंतर्गत लाभ इथे मिळवू शकता. जेव्हा तुमचं नाव विनर लिस्टमध्ये येईल तर तुम्हाला जे काही रिक्वायर्ड डॉक्युमेंट असतील, कोटेशन वगैरे त्या मशिनरीचं ते तुम्हाला इथे अपलोड करावं लागतं, डॉक्युमेंट अपलोड करावं लागते आणि तुमचा फॉर्म सबमिट करावा लागतो. फॉर्म सबमिट केल्यानंतर लगेच तुम्हाला जे काही पन्नास टक्के अनुदान किंवा चाळीस टक्के अनुदान असेल ते तुम्हाला या योजनेअंतर्गत दिलं जातं. तर मित्रांनो अशा प्रकारे संपूर्ण योजना महाराष्ट्र सरकारमार्फत राबविली जाते, महाडीबीटी यांच्या मार्फत राबविली जाते. ही महत्त्वाची योजना खास शेतकऱ्यांसाठी नक्कीच महत्त्वपूर्ण असणार आहे. मित्रांनो तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.